नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्याकरिता घेऊन आले आहे इयत्ता तिसरी मराठी बालभारती यातील सव्वीस नंबरचा धडा रोपटे याचा संपूर्ण स्वाध्याय. अतिशय सोपा आणि सुंदर असा स्वाध्याय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न एक, मुले कोणता खेळ खेळत होती? उत्तर, मुले शिवाशिवीचा खेळ खेळत होती. प्रश्न दुसरा, मिनलची गंमत कोण करीत होता? उत्तर, पप्पू मिनलची गंमत करीत होता. प्रश्न तिसरा, पप्पूने राज्य घेण्यास नकार का दिला? उत्तर, पप्पू चिडचिड्या स्वभावाचा असल्यामुळे राज्य घेण्यास त्याने नकार दिला. प्रश्न चौथा, या पाठात कोण कोण आहेत? उत्तर, या पाठात पिंकी, मिनल, पप्पू, राहुल आणि दीक्षित गुरुजी आहेत. प्रश्न क्रमांक दोन, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न पहिला, पप्पू खेळताना मिनलची गंमत कशी करायचा? उत्तर, खेळताना मिनल पप्पूच्या जवळ आली की पप्पू जोराने पळायचा, पुन्हा शांत उभा राहायचा आणि अशा प्रकारे बराच वेळ मिनलची पप्पू खेळताना गंमत करायचा. प्रश्न दुसरा, पप्पू थरथर का कापत होता? उत्तर, आपली चूक कबूल करताना पप्पू गुरुजींसमोर रडत होता. गुरुजी खूप रागवतील असे त्याला वाटल्यामुळे पप्पू थरथर कापत होता. प्रश्न तिसरा, गुरुजी पप्पूला काय म्हणाले? उत्तर, गुरुजी म्हणाले की तुझ्याकडून नकळत चूक झाली आहे आणि तू कबूल केली आहेस. रोप लहानचे मोठे होईपर्यंत खूप काळजी घ्यावी लागते, तेव्हा ते मोठे होते. तुमची आईसुद्धा तुम्ही लहानचे मोठे होईपर्यंत तुम्हा सर्वांची खूप काळजी घेते. उद्या शाळेत येताना मी दोन रोपे आणणार आहे, त्यांना वाढवण्याची जबाबदारी पप्पू तुझी. प्रश्न चौथा, पप्पूमधील कोणकोणते गुण तुम्हाला दिसतात? उत्तर, पप्पू प्रामाणिक होता, चिडचिडा होता आणि महत्त्वाचे म्हणजे धाडसाने त्याने त्याची चूक कबूल केली होती. यासारखे गुण पप्पूमध्ये आहेत. प्रश्न पाचवा, पप्पूचा कोणता गुण तुम्हाला घ्यावासा वाटतो? उत्तर, आपण केलेली चूक प्रामाणिकपणे कबूल करण्याचं धाडस पप्पूकडे होतं, हा गुण घ्यावासा वाटतो. प्रश्न क्रमांक तीन, वाक्यात उपयोग करा. त्यातील एक, आरंभ करणे. उत्तर, परीक्षा जवळ आल्याने लवकरात लवकर अभ्यास करण्यास आरंभ करणे गरजेचे असते.
दोन. टाळाटाळ करणे. उत्तर, अभ्यासाबाबत कधीही टाळाटाळ करू नये. तीन. धूम ठोकणे. उत्तर, पोलिसांचा अंदाज लागताच चोरांनी धूम ठोकली. चार. पाय लटपटणे. उत्तर, गुरुजींनी अभ्यासाची विचारणा केल्यावर राजूचे पाय लटपटू लागले. पाच. बट्ट्याबोळ होणे. उत्तर, मोहन खेळायला आला की आमच्या खेळाचा बट्ट्याबोळ करून टाकतो. सहा. आकाश ठेंगणे होणे. उत्तर, माझ्या हस्ताक्षराबद्दल गुरुजींनी कौतुक केल्यामुळे मला आकाश ठेंगणे वाटले. सात. घाबरगुंडी उडणे. उत्तर, समोर वाघ पाहून राहुलची घाबरगुंडी उडाली. प्रश्न चौथा, तुमच्याकडून एखादी चूक झाली तर तुम्ही ती आईला कशी सांगाल? तुमची चूक तुम्ही कशी सुधाराल? उत्तर, शाई पेनमध्ये भरताना हातातून शाईची बाटली खाली पडली आणि फुटली. शाईचे थेंब दादाच्या शर्टवर उडाले. अशा वेळी मी झालेली चूक कबूल करेन आणि पुन्हा असे होणार नाही याची काळजी मी घेईन असे आईला सांगेन. शाई भरताना मी दादाकडूनच शाई भरून घेईन. प्रश्न क्रमांक पाच, कोण कोणास म्हणाले? त्यातील एक, आमच्या गटात नकोस तू. उत्तर, असे राहुल पप्पूला म्हणाला. दोन. मी खाली पडलो म्हणून माझ्यावर राज्य आले असे राज्य मी घेणार नाही. उत्तर, असे पप्पू सर्वांना म्हणाला. तीन. मिनलच्या लहानशा रोपट्यावर माझा पाय पडला. उत्तर, असे पप्पू गुरुजींना म्हणाला. चार. उद्या शाळेत येताना मी दोन रोपटे आणणार आहे. त्यांना वाढवण्याची जबाबदारी पप्पू तुझी. उत्तर, असे गुरुजी पप्पूला म्हणाले. प्रश्न क्रमांक सहा, विरुद्ध अर्थाचे शब्द लिहा. एक. नकार, होकार. दोन. चूक, बरोबर. तीन. कबूल, नाकबूल. चार. नाजूक, राठ.